नेवाशाच्या नगरसेविका सौ शालिनी सुखदान यांनी नगरपालिकेच्या मासिक बैठकीमध्ये नेवाशाच्या मध्यवर्ती भागामधील चौकाला संविधान चौक नाव द्यावं असा ठराव मांडला. मात्र याला एक नगरसेवक वगळता सर्वांनीच विरोध केला. त्यामुळे सौ शालिनी सुखदान यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. दरम्यान त्यांचे पती संजय सुखदान यांनी देखील संताप व्यक्त केला आणि गेल्या एकोणावीस महिन्यामध्ये नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांसह मी स्वतः देखील ठेकेदारीचे कमिशन म्हणून नव्वद हजार रुपये घेतले आहेत असा गौप्यस्फोट केला. एकोणावीस महिन्यामध्ये नगरपंचायतच्या कारकिर्दीमध्ये नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांसह मी देखील ठेकेदारीचं कमिशन म्हणून प्रत्येकी नव्वद हजार रुपये घेतलेले आहेत असा गौप्यस्फोट करत नगरसेविका सौ शालिनी सुखदान यांच्या वतीनं त्यांचे पती संजय सुखदान यांनी संविधान चौक नाव द्यावं या ठरावाला नगरपंचायत बैठकीमध्ये विरोध झाल्यानंतर त्याच चौकामध्ये सोशल मीडिया आणि नागरिक तसेच पत्रकारांच्या समोर राजीनामा देत असल्याचं जाहीर केलंय. नगरपंचायतची मासिक बैठक होती. या बैठकीमध्ये नेवाशाच्या मध्यवर्ती भागामधील चौकाला संविधान चौक नाव द्यावं, तसेच या चौकाच्या सुशोभीकरणासाठी आम्ही स्वतः पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून त्याचं सुशोभीकरण करू असा ठराव शालिनीताई सुखदान यांनी चर्चेला आणला. या ठरावाला सचिन वडागळे या नगरसेवकाव्यतिरिक्त सर्वांनीच विरोध केल्यामुळे सुखदान यांनी राजीनाम्याची घोषणा केली आहे. या चौकाला सध्या बबनराव कडू चौक तसेच भास्करगिरी महाराजांच्या हस्ते दिलेले औदुंबर चौक असं नाव आहे. या चौकामध्ये कचरा, मोकाट जनावरं, वाळू वाहनं अस्ताव्यस्तपणे उभी असतात. या मध्यवर्ती चौकात सुशोभीकरण करण्याचा विचार संजय सुखदान यांनी केला आणि या चौकाला संविधान चौक असं नाव द्यावं असा विचार केला आणि त्यासाठीचा ठराव नगरपंचायतच्या बैठकीमध्ये आणला. या ठरावाला मनुवादी तसेच जातीवादी असलेल्या इतर नगरसेवकांनी विरोध केल्याचा आरोप करत सुखदान यांनी सांगितलंय की ज्या संविधानाच्या आधारे नगराध्यक्षा सौ संगीता बर्डे यांच्यासह नऊ नगरसेविका निवडून आल्या आहेत त्यांनी तरी संविधानाचा आदर ठेवणं गरजेचं होतं. मात्र मासिक बैठकीमध्ये तसं घडलं नाही. त्यामुळे या जातीवादी वातावरणामध्ये काम करणं आता मुश्किल आहे. या उद्वेगानं सदरचं राजीनाम्याचं पाऊल उचललं गेलंय. मात्र त्याचबरोबर ज्या जनतेनं निवडून दिलं त्यांच्याशी विश्वासघात केलाय. म्हणूनच माफीचा साक्षीदार बनून सुखदान यांनी नगराध्यक्ष तसेच उपनगराध्यक्षांच्या सह सर्वच नगरसेवकांनी ठेकेदारांकडनं एकोणावीस महिन्यामध्ये कामाच्या कमिशन पोटी प्रत्येकी नव्वद हजार रुपये घेतल्याचा गौप्यस्फोट केलाय. या सर्वांच्याच राजीनाम्याची मागणी त्यांनी केली आहे. या भ्रष्टाचाराबद्दल शासनानं सर्वांवरती कारवाई करून जागा रिकाम्या कराव्यात, तसेच या भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे घेऊन आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे रीतसर आपला राजीनामा देणार असं देखील त्यांनी यावेळी जाहीर केलंय.
होती आणि त्या मीटिंगमध्ये मी एक मुद्दा ठेवला होता, संविधान ह्या चौकामध्ये आपण संविधान चौक असं नाव द्यावं. पण काही लोकांनी मला एका जणांनीच फक्त सपोर्ट केला आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी विरोध केला आहे. पण विरोध का करावा? संविधान तर आपण ते देश आपलं त्याच्यावर चालतं ना, मग संविधानावरती का बरं आपण बोट उठावं किंवा हे करावं? त्याच्यामुळं मी ज्या राजीनामा देण्याचं हे करते, घोषणा करत आहे.
घोषणा केली. नेमकं तुम्हाला कुणी विरोध केलाय?
सतीश पिंपळे यांनी आम्हाला मला विरोध केला पहिल्यांदी.
सतीश पिंपळे म्हणजे त्यांच्या मंडळी आणि इतर नगरसेविका, इतर नगरसेवक
हा, आणि जेवढ्या आठ न नगरसेविका आहेत त्यांनी एकीने सुद्धा मला असं सपोर्ट नाही केला. किंवा आता त्या पण महिला आहे आणि संविधानामुळेच त्या त्या खुर्चीवर बसल्या किंवा त्या पदावरती आहेत.
संदीप बेळे,
संगीता बर्डे सुद्धा त्या अध्यक्षबाई आहेत, त्या संदीप बेळे किंवा मग यांनी मला सपोर्ट न करता सगळ्यांनी विरोध केला आहे,
संदीप बेळे.
त्यामुळे तुम्ही राजीनाम्याची घोषणा.
त्यामुळे मी राजीनाम्याची घोषणा केली.
माझी पत्नी सौ नगरसेविका शालिनी संजय सुखदान आज राजीनामा देण्याची, नगरसेवक पदाच्या राजीनाम्याची घोषणा करत आहेत. त्या राजीनामा देण्याची दोन मुख्यतः कारणं आहेत. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार अठरा रोजी एक अजेंड्यावर विषय घेण्याचा ठराव झाला होता की मुत्ता संकुल येथील चौकाला संविधान चौक हे नाव देण्यात यावे, परंतु त्यावेळेसही विरोध झाला होता, म्हणून मीटिंग तीन महिन्यांनी ठरवले गेली आणि आजही त्या नाव देण्याला विरोध झालेला आहे. याची याची चीड येऊन सर्व नगरसेवक आम्हाला एक सचिन वडागळे हे नगरसेवक सोडून सगळे जातीवादी वाटले, मनुवादी वाटले. संविधानसारख्या नावाला जर ते विरोध करतात तर या देशात राहण्याचा त्यांना पण नैतिक अधिकार नाही, परंतु या लोकांबरोबर काम करण्याची इच्छा आम्हाला तरी नाही, जे जातीवादी मनुवादी असतील. म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या आमचा माझ्या मंडळीचा नगरसेवकापदाचा राजीनामा तिच्या स्वयंखुशीनं देण्याचा निर्णय घेत आहोत. दुसरा मुद्दा आणखीन कारण आहेत का इतर नगरसेवक, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. मी हे स्टेटमेंट जाणून बुजून देत आहे, मी पूर्ण होशामध्ये देत आहे की यांनी सर्वांनी माझ्यासह आत्तापर्यंत होणाऱ्या नगरपंचायतच्या कामातून साधारणतः नव्वद नव्वद हजार रुपये हे ठेकेदाराकडून कमिशन घेतलेलं आहे. मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. मी सुद्धा ते कमिशन घेतलेलं आहे आणि मी ते कमिशन शाळेला डोनेट केलेलं आहे. एकवीस एकवीस हजार रुपये एक डोनेट केलेलं आहे, बेचाळीस हजार रुपये, आणि एका ठिकाणी एक बोर घेऊन त्याच्यावर मोटर बसवून दिलेलं आहे. ते तो पैसा माझ्या घरात माझ्या प्रपंचिक जबाबदारीसाठी एक रुपयाही न वापरता तो पैसा मी वापरले बाहेर वापरलेला आहे. तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये दोषी आहे, मी ते पैसा घेतलेला होता. परंतु माझ्याबरोबर इतर सर्व नगरसेवक, नेवासा नगरपंचायतचे सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष हे सुद्धा त्याच्यामध्ये दोषी आहेत. प्रशासनाकडे मी मागणी करणार आहे, पुरावे सादर करणार आहे आणि प्रशासनाने माझ्यासह त्यांच्यावरही त्यांच्याकडून ते पद रिक्त करून घ्यावे असं मी जाहीर घोषणा करतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.